वैराग भागात वाघाचा धुमाकूळ, सलग तिसऱ्या दिवशी पशुधनावर हल्ला, शेतकरी धास्तावले. वैराग परिसरात वाघाने गेल्या तीन दिवसांपासून दहशत माजवली आहे. डोहराळे, पिंपरी आणि आता उपळे येथे वाघाने पाळीव प्राण्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारल्यामुळे शेतकरी आणि पशुपालक प्रचंड धास्तावले आहेत. शुक्रवारी रात्री उपळे येथील शेतकरी अण्णासाहेब तांबारे यांच्या म्हशीवर वाघाने हल्ला केला. सकाळी त्यांचा मुलगा शेतात गेला असता त्याला म्हैस बांधलेल्या जागी दिसली नाही. शोध घेतल्यानंतर ती ऊसाच्या शेतात मृतावस्थेत आढळून आली. गळ्यावर आणि शरीरावर गंभीर जखमा होत्या आणि आसपास वाघाच्या पंजाचे मोठे ठसेही आढळले. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा केला आहे. याआधी गुरुवारी ढोराळे येथील नितीन पाटील यांचा बैल आणि शुक्रवारी पिंपरी येथील माधव धेंडे यांची म्हैस वाघाच्या हल्ल्यात ठार पडली आहे. सलग तीन दिवस घडलेल्या या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.